नागपूरमध्ये हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबीमधनं प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहे. दुसरीकडे बंजारा समाज सुद्धा हैदराबाद गॅझेटनुसार एसटी प्रवर्गातनं आरक्षणाची मागणी करते आणि त्यासाठी राज्यभर आंदोलनं सुरू केली आहेत. आज सकाळी नागपूरमध्ये दहा वाजता गोर बंजारा समाजाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. मराठा, बंजारा आणि वंजारी या समाजापाठोपाठ आता धनगर समाज देखील एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आक्रमक झालाय. यशवंत सेनेकडनं धनगर समाजाची एसटी आरक्षण अंमलबजावणी करून अध्यादेश काढला जावा या मागणीसाठी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कचेरी बाहेर सुंबरान आंदोलन केलं जाणार आहे. सध्या धनगर समाज हा एनटी प्रवर्गामध्ये आहे. आज बीडमध्ये धनगर समाजाचं आंदोलन होणार आहे आणि धनगर समाज हा देखील एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीवरती ठाम आहे. तर.